नमस्कार मंडळी, स्वागत करते तुमचं आजच्या minivlogमध्ये. तर आज सकाळ सकाळी उठली, कामं वगैरे आवरून घेतली. सो त्यानंतर मला जायचं होतं मम्मीकडे, काम होतं मला म्हणून. मम्मी तर काय मला भेटली नाही, पण मला काम होतं, मम्मी कामावर गेलेली, काम होतं म्हणून मी सकाळ सकाळी निघाली घरातून, माझी कामं वगैरे आवरून. सो त्यानंतर स्टँडवर पोचली, पण बसच नाही टायमावर, किती टाईम थांबली. सो त्यानंतर ACवाली बस आली. मला ACमध्ये जमत नाही, तरी पण मी ACच्या बसमध्ये गेले. आणि खरं सांगते, मी 11 वाजता बस पकडली, ती मला 2 वाजता काशीमिराला सोडली. एवढी ट्रॉफिक, बापरे बाप, काय बोलणार. आणि ते रस्त्याचे खड्डे, तर एवढा कंटाळा आलेला. पण माझं थोडं काम होतं म्हणून मला जायला लागलं. सो कसं कसं प्रवास करून मी फायनली घरी पोचली. जेवण वगैरे करून घेतलं, जेवली वगैरे. आमची बाबू आलेली, तिच्यासोबत अशी मस्ती करत होती, थोडासा आराम वगैरे केला. सो त्यानंतर निघाली. मला असं वाटलं ट्रॉफिक नसेल, पण बापरे बाप, सकाळपेक्षा जास्त तर आता ट्रॉफिक होती. 1.5 तास एकच जागेवर गाडी थांबली, रिक्षा, आणि हलतच नव्हती. बापरे बाप, एवढी ट्रॉफिक होती. काय माहिती पुढे काय झालेलं होतं, काय समजलंच नाही. काहीच नाही झालेलं, तरी पण नुसतं 1.5 तास एकच जागेवर थांबून ठेवलं त्याने. सो त्यानंतर रिक्षा दुसरी पकडली माजीवाड्यावरून आणि तिकडनं ठाण्याला उतरली. आणि अशी ते पण येणार होते, ते बदलापूरला गेलेले, त्यांचं काम होतं म्हणून ते बोलले की तू तू थांब, मी येतो तिकडे. तर मी थांबली. एवढा टाईम थांबून काय करू, मग अशीच फिरत होती. ज्वेलरी किती मस्त आहे ना, गणपती बाप्पांसाठी आलेले वाटते. सो त्यानंतर आम्ही दोघं एकत्र भेटलो, रिक्षा वगैरे पकडले आणि घरी आलो. आणि त्यांना लाज वाटत होती, मी व्हिडिओ काढत होती. मला तर आता लाज वाटत नाही, पण त्यांना थोडी लाज वाटत होती, मी म्हणून त्यांना व्लॉगमध्ये घेत नाही. सो त्यानंतर घरी आलो, जेवली वगैरे आणि हळदीचं दूध करून पियाली, कारण मला खोकला अजून माझा गेलाय नाही, म्हणून हळदीचं दूध वगैरे पियाली. असा होता माझा आजचा दिवस. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, good night, see you.